जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरातील नागरिक हे एमआयडीसीतील कंपन्यांमधून निघणाऱ्या दूषित पाण्यामुळे गंभीर आरोग्य समस्यांना तोंड देत आहेत. नागरिकांची ही समस्या तातडीने सोडवण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन सादर केले आहे. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत.
नाल्यापासून त्रास आहे.
6/3/2025 रोजी जो निर्णय निघालेला आहे प्रांत साहेबांकडनं, याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की बुवा ते केमिकलयुक्त पाणी हे रहिवासी एरियातून बंद व्हावं. पण जर नाही बंद झालं आणि जर त्या पाण्यामुळे उद्या जर काही दुर्घटना घडली, याला प्रांत आपलं प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी माननीय करण सिंग राजपूत साहेब हे जबाबदार राहतील. कारण त्यांच्याकडनं पत्रव्यवहार करूनसुद्धा अद्यापित कोणतीही कारवाई झाली नाही. उद्या जर लहान मुलांचं काही दुर्घटना घडली किंवा मोठ्या घराचं काही उचित परिहार जर झाला, तर याला सर्वस्व जबाबदार करण सिंग राजपूत हे असतील.
हे केमिकलचं पाणी जेव्हा सुटतं ना, तेव्हा एवढा वास येतो की पुऱ्या डोळ्यांमधून आणि सर्व चेहऱ्यांवर आग होते. इतका त्रास आहे की भरपूर त्रास आहे त्या नाल्या वासाच्या पाण्याचा, की लहान लहान पोरंसुद्धा असे रडतात की ना डोळ्यांमध्ये आग होते, की लहान बाळांना आम्ही कुठे ठेवायचं? या नाल्यापासून एवढा त्रास आहे की पाण्यापासून वासाचा, घडीकमध्ये कोणतं पाणी, घडीकमध्ये कोणतं पाणी येतं, घडीकमध्ये निळं येतं, घडीकमध्ये हिरवं येतं, घडीकमध्ये पिवळं येतं. या पाण्यापासून भरपूर त्रास आहे आम्हाला. आम्ही गरीब लोक कुठे जायचं? लक्ष्मीनगर, रामेश्वर कॉलनी. कल्पनाबाई राजेंद्र पांडुरंग पवार.